राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दोन शहरामध्ये दोन शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या गाठी भेटीसाठी आमच्या नेत्या आदरणीय सुमित्रा वैनी पवार या सोमवार दिना सवेश सकाळी नऊ वाजल्यापासून दोन शहरामध्ये त्यांचा पार्टीच्या वतीने दौरा आयोजित केलेला आहे या दौऱ्यामध्ये दोन शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच मित्र पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या भेटी त्या घेणार आहेत तर या मध्ये प्रमुख नेत्या भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट आर पी आय खराब गट आरपीआय गट तसेच विविध पक्षाच्या विविध संघटनांचे पदाधिकारी व्यापारी महासंघ या सर्वांच्या गाठीभेटी त्या सोमवारच्या दौऱ्यामध्ये घेणार आहेत अशाच नवनवीन बातम्यांसाठी टॉक इंडिया न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा